येत आहे. तरी ही स्पर्धाचा उद्देश म्हणजे या स्पर्धेच्या माध्यमातून येणाऱ्या नवीन पिढीला शिवकालीन किल्ल्यांबद्दल व आपल्या ऐतिहासिक इतिहासाबद्दल गोडी निर्माण व्हावी याकरिता आपण ही स्पर्धा आयोजन करणार आहे. या स्पर्धेला तीन गटामध्ये विभाजित केलेले आहे. प्राथमिक शाळा गट, प्राथमिक शाळा गट व हौशी व खुला गट. याच्यामध्ये काही वयोमानाचं काही आपल्या डिमांड नाही ठेवलेली आहे. सर्व वयोगटाचे व्यक्ती याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. प्राथमिक शाळा गटामध्ये आपण भव्य रोख पुरस्कार प्रथम क्रमांकावरती पंधरा हजार ठेवलेले आहेत, द्वितीयवरती तेरा हजार, तृतीयमध्ये अकरा हजार. हेच आपल्या माध्यमिक शाळामध्ये पण हीच प्राइजेस आहेत. हौशी व खुला गट याच्यासाठी आपण प्रथम क्रमांकावर एकवीस हजार पारितोषिक देणार आहे, दुसऱ्या क्रमांकाला सतरा हजार, तिसऱ्या क्रमांकावर पंधरा हजार असे ठेवण्यात आलेले आहेत. याच्यासाठी काही नियम नियम व अटी ठेवण्यात आलेली आहे. ही स्पर्धा फक्त मध्य नागपुरात मर्यादित आहे. याच्यामध्ये आपण व्यक्तिगत किंवा सामूहिक बनवलेले असलेले किल्ले चालेल, यासाठी कुठलीही वयोमर्यादा नाही. स्पर्धकांसाठी स्पर्धकांनी आपले माननीय आमदार प्रवीणजी दटके यांच्या ऑफिसमधनं रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य आहे. तिथे दहा ते एक पर्यंत ऑफिसमध्ये फॉर्म मिळण्यात येईल. दुसरं, आपल्या जे गड किल्ले आहेत त्याचा पर्या पर्यावरणपूर्वक या वस्तूच आपल्याला वापरायचा आहे. प्लास्टिक अजून थर्माकोलचा वापर करायचा नाही आहे. तर अशा काही आपण एक लहान मुलांसाठी जसं यावर्षी पहिल्यांदाच ही स्पर्धा घेण्यात येणार आहे, तर आपण शाळांना विशेष प्राधान्य दिलं गेलेलं आहे. तर काही आपल्याला शाळेमधनं रजिस्ट्रेशन आलेले आहे, तर तिथे आपण एक क्विज ठेवलेली आहे एकवीस सव्वीस प्रश्नांची. त्याच्यामध्ये गड किल्ले काय आहे, महाराज काय होते, शिवाजी महाराज जे गड किल्ले कसे जिंकले, त्यावरती आपण सव्वीस प्रश्न दिलेले आहेत की त्यांचा आपण इतिहासाबद्दल गोडी निर्माण व्हावी, काहीतरी वाचावे. आपला उद्देश म्हणजे त्यांना फक्त काहीतरी इतिहास वाचायला पाहिजे, या यासाठी आपण ती क्विजचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अजून याबद्दल काही जर प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता.
म्हणजे सतरा तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि मग ते किल्ले केव्हापर्यंत तुम्ही ते कोणत्या तारखेपर्यंत बनवता?
सतरा ऑक्टोबर आपलं जसं आपली आता मीडिया मधनं न्यूज जाईल तर उद्यापासनं दहा दिवस पंधरा दिवस असे किल्ल्यांना लागतात, तर ते लोक प्लॅनिंग करून बरोबर रोज अर्धा अर्धा एक एक तास देऊन ते किल्ले सतरा ऑक्टोबर पर्यंत बनवून देतील.
सतरा ऑक्टोबर पण अच्छा, सतरापर्यंत
तुम्हाला रजिस
हा, त्या दिवशी मग प्रशिक्षण पण होईल, रजिस्ट्रेशन क्लोज पण होईल.
बनवायचे.
रजिस्ट्रेशन चार्ज वगैरे काही आपल्याकडे?
निशुल्क आहे.
रजिस्ट्रेशन
निशुल्क आहे.
निशुल्क आहे, आपण निशुल्क ठेवलेले आहे रजिस्ट्रेशन
सतरा पर्यंत त्यांनी किल्ले बनवायचे.
बनवायचे आहेत.
त्याला काही वेळ वगैरे काही दिला आहे का?
नाही, वेळेचं काही नाही आहे, फक्त एवढं आहे की लास्ट डेट पर्यंत आपण जसं शाळेसाठी आपण सतरा ऑक्टोबरला परीक्षण करणार आहे, कारण की त्यांचं लास्ट वर्किंग डे सतरा आहे.
त्याच्यानंतर दिवाळीच्या सुट्टी लागणार आहे. अजून जे हौशी गट आहे, जे इंडिव्हिज्युअल बनवणार आहे आपल्या घरासमोर, त्यांच्यासाठी आपण पंचवीस तारीख दिलेली आहे प्रशिक्षण परीक्षणाची.
मग किल्ले कुठे बनवतील? किल्ले कुठे बनवायचे
आपल्या घराच्या समोर किल्ले बनवायचे आहेत, आपल्या घराच्या समोर किल्ले बनवायचे.
त्यांनी आपल्या घराच्या समोर बनवायचे. तुमची टीम जाईल आणि चेक करेल आणि त्याचं ते सिलेक्शन करेल.
हो,
त्यासाठी आपले एक्सपर्ट आहे किल्ल्यांचे, जे दुर्गतज्ञ आहेत, तेच ते येऊन ते परीक्षण करणार आहे.
जजमेंट
नाही, याच्या आधी पण एक संघटना आपले नेहमी किल्ले ते कॉम्पिटिशन घ्यायची. ते खूप जुने लोक होते आपले. आणि पण त्याच्यानंतर आता हे तुम्ही पहिल्यांदा घेताय.
आपल्या मध्य मंडळामध्ये पहिल्यांदाच होत
ते
पहिल्यांदा.
आहे. आपलं खासदार महोत्सव समितीतर्फे ते सुरू आहे.
खासदार बनून पण झाला, खासदार बनून झाला तर रमेश सातपुते घ्यायचे पहिले.
हो हो, ते
आता ते खासदार महोत्सव त्यांच्यामध्ये ते मिळले आहे, त्यांच्यातर्फे होणार आहे.
हे हे फक्त मध्य नागपूर पुरतंच का बरं मर्यादित आहे?
आता तुमचा आमदार व्हा.
नागपूर कसा का?
कारण की आपले माननीय आमदार जे आहे विधानसभा वाईज ते घेतात आहे. अजून आपले जे खासदार सांस्कृतिक महोत्सव आहे गडकरी साहेब, हे पूर्ण नागपुरामध्ये घेणार आहे. त्यांची पण एक स्पर्धा आहे, जे आपल्याजवळ रजिस्ट्रेशन येतात तर तेच खासदारमध्ये पण रजिस्ट्रेशन घेत जातात आहे. तर एका किल्ल्याचं परीक्षण तीन ठिकाणी होणार आहे.
आणि असं काही इंस्ट्रक्शन वगैरे दिलेले आहे का की म्हणजे थर्माकोलचे असावे बा किंवा नसावे असं काही?
हा, नसावे. पर्यावरणपूरक म्हणजे आपल्याला प्लास्टिक वापरायचं नाहीये, त्याच्यामध्ये थर्माकोल वापरायचं नाही, माती कार्डबोर्ड चालेल आपल्याला.
त्याच्यात कोणते किल्ले त्याचे काल्पनिक किल्ले असे काही आहे का?
शिवकालीन नाही, काल्पनिकला आपण वाव दिलेलाच नाही, कारण की काल्पनिक आपल्याला ठेवायचे नाही, ऐतिहासिक ठेवायचे आहे. जे युनेस्को मध्ये बारा किल्ले जे आलेले आहेत, युनेस्को मध्ये बारा किल्ले आहेत, त्यांना प्राधान्य देण्यात येईल.
कोणते किल्ले राहतील?
म्हणजे तुमच्याकडे त्याचे इमेजेस वगैरे लागलेले आहेत.
हो, आम्ही इमेजेस देणार आहे. आमच्या सगळ्या ठिकाणी बॅनर्स लागणार आहे, त्याच्यामध्ये कोण अटी.